अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्र भगूर येथे दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. भगूर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या सात दिवसांमध्ये मोठ्या उत्साहानं सप्ताह संपन्न झालाय. गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या आदेशान्वये, परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने, आदरणीय चंद्रकांत दादा यांच्या मार्गदर्शनाने सातही दिवस प्रहर सेवा, गणेश याग, गीतायाग, स्वामीयाग, चंडीयाग, मल्हारीयाग, रुद्रयाग या सेवा सात दिवसात करण्यात आल्या. एकूण दोनशे पासष्ट लोक गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले होते. सामुदायिक स्वरूपात गुरुचरित्राचं पारायण करण्यात आलंय. प्रहर सेवा, स्वामी चरित्र, नवनाथ भक्तीचा या ग्रंथाचे पारायण करण्यात आले. रामरक्षा स्तोत्र आणि हनुमान चालिसा यांचं पठण करण्यात आले. तसेच दुर्गा सप्तशती आणि भागवत ग्रंथाचंही पारायण करण्यात आलंय. या सप्ताहासाठी केंद्र प्रतिनिधी श्री मंगेश बुरके, श्री बोराडे, मधुकर काका, यशवंत मोरे, सुनील ससाणे, सागर बडदे, किरण कापसे, विठ्ठल देशमुख, समाधान सूर्यवंशी, चैतन्य शिंदे, रोहित शिंदे, करंजुले विकास, चेतन सूर्यवंशी, रोहित होळकर, लता थापेकर, संजय सुहाणे, सुनील साळुंके, गणेश कासार, बाळकृष्ण वाघ, मधुकर पालदे, विद्या करंजकर, वैष्णवी वालझाडे, धनंजय वालझाडे, प्रतिभा वाघ, अशोक आहेर आदी सर्व सेवेकरी बंधू भगिनी यांनी अथक परिश्रम घेतले. जागतिक कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने आदरणीय आबासाहेब यांनीही सेवेकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर महाप्रसादाने आज या सप्त्याची सांगता करण्यात आली आहे. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये सर्व सेवेकरी बंधू भगिनींनी या सप्त्यामध्ये सहभाग घेतला होता. KVR NEWS चोवीस ताससाठी बाळासाहेब शिंदे, भगूर.